उठ रे प्लीज.
जय शिवराय मित्रांनो, मी Shivam राऊत स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि आज आपण निघालो आहोत निसर्गाच्या कुशीत दडलेलं आणि आशिया खंडातील दुसरी सर्वात मोठी दरी अशी ओळख असलेलं हे sandhan valley येते, अर्थात सांधण दरी येते. तर चला आज मी तुम्हाला दाखवतो सांधण दरी, जे आहे अहमदनगर जिल्ह्यातील सामद्र गावापासून 1.5 ते 2 किलोमीटर पसरलेली ही खोल दरी आहे. हे तुम्ही दूर बघू शकता, हे पूर्ण पाण्याचे रिव्हर्स वॉटरफॉल येतोय. तर चला आपण बघूया. रिव्हर्स पाणी जाते पावसाचं.
तुला कळालं नाही का?
वॉटरफॉल महाराष्ट्रामधलं आणि एक असं एकदम सुंदर आणि निसर्गाच्या किंवा ग्रॅव्हिटीच्या विपरीत असलेला हा वॉटरफॉल आहे. तुम्ही पाहू शकता, this is an reverse waterfall first Maharashtra. बरोबर असं आहे.
कसा? अजून एकदा, अजून एकदा.
महाराष्ट्रातला असा एक हा रिव्हर्स वॉटरफॉल पाणी जात. ही लाईन आमच्या आजोबाने टाकली होती आणि आता आम्ही ती विकून खायच्या मार्गावरती आहोत.
एक मिनिट, परत परत. काय काय म्हणतात?
हात लावलेला आहे वरणाच्या फोडणी द्यायच्या आधीच. सो एवढा सुंदर नजारा आहे की आपण ते म्हणजे I don't know कुठलंही पिक्सल कॅमेराचा किंवा मेगा पिक्सल त्याला काहीच नाही करू शकत. म्हणजे अक्षरशः शब्दात न सांगण्यासारखा फील आहे इथं की थंड हवा खूप काही सांगून जाते की पुढे चिखल आहे म्हणून. या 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 पूर्ण एकदम ओके मध्ये. अरे इथे बघा.
आता जिथं आलोय, जवळपास काल रात्री आम्ही 8 वाजता गाडीमध्ये बसलो आणि आज जवळपास 5 वाजता गाडीतून उतरलोय. पाय सुजलेत, परंतु जेव्हा आम्ही उतरलो असं वाटतंय स्वर्गात उतरलो. आता इथून पुढे घरी न जाता डायरेक्ट वरी गेले तरी चालेल. में बचने के लिए तो आपको कुछ तो खाना पड़ेगा, लेकिन ये खा के मुड़ी हो जाएगा लग रहा है, बहुत तीखा है.
लिंबू.
वो मेरे सामने एक ही, वो मेरे सामने आप देख सकते हो, जंगल में गाय है और थोड़ी सी भी झंझनाहट से गाय घास खाना बंद कर दी. इसलिए माझं या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम तरुण पिढीला असं आव्हान आहे, एखाद्या मुलीला मिठीत घेण्यापेक्षा ह्या वाऱ्याला मिठीत घ्या, निसर्गाला मिठीत घ्या, मिठीत घ्या रे, या नेचरला मिठीत घ्या, तुम्हाला अजून जास्त फील येईल. त्याच्यामुळे
बघू शकता हवेने पूर्ण पाणी वरती अंगावरती येते, इथपर्यंत येतं. मी किती दूर आहे त्या दरीपासून, तरी पण इथपर्यंत पाणी येतं ते तुम्ही बघू शकता. ऍक्च्युली कॅमेऱ्यामध्ये तेवढं क्लिअर दिसत नाहीये. ॲज युजल इथं जे व्हिज्युअल आहे ना एकदम भारी आहे. पूर्ण दिवस पाणी मारतंय. हे बघा, हे बघा पूर्ण पूर्ण पाणी येत आहे वरती.
अरे बोला तुझा झाला. क्या बात है. एन्जॉय. आजचा दिवस सुरू झाला. आजचा दिवस होत नाही वाटलं होतं, पण रिव्हर्स वॉटरफॉल मुळे पूर्ण दिवसचा पूर्ण एन्जॉय झालेला आहे.
बघू शकता.
काय रिवर्स आहे? काय वाटायला रिवर्स आहे? ए शावर, ए टावर, शावर, टावर.
ए तिकडे जायचं का?
जीवनात काय करायचंय? फक्त उठा आणि बाहेर या, घराबाहेर. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
शिवाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! गौ माता की जय! बापरे, ग्रीन सुंदर सुंदर हे किती आणि अद्भुत म्हणजे आम्ही अक्षरशः जगात गेलेलो आहोत. हा अनुभव चॅलेंज आहे काय हा हवेला?
लातूरकरांनो, आपल्या गावात सरळ पाऊस पडत नाही वेळेवर. ही पाऊस नाही बरं का जी अंगावर पडायली ती. एक धबधबा आहे, तो रिवर्स आपल्या अंगावरती वाऱ्यानं यायलाय. तर इथं उलटा देखील एवढा जोरात पाऊस पडत आहे ना, आपल्या गावात सरळ पाऊस पडला गेलाय. कसं करावं रे याला? चांगले काम करा.
पहिलं तर ती बकरे कापायचं बंद करा. त्याचा लेव काय लागायला दोन चार बकरे बोलायचा प्रयत्न केले निघताना, भैया तुम्ही सांगून द्यावा म्हणजे. ले कापायले म्हणले. आपल्या गावात सरळ पाऊस पडणार एवढा आहे तर उलट पडायलाय. काय पुण्य केलं असेल आपण आपल्या गावात. जे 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 आमच्या सोबत फिरायला आले नाही
जे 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 जे
त्यांनी त्यांच्या सिंटॅक्स मध्ये जाऊन तोंड बुडवून एन्जॉय करायचं आहे. आम्ही एन्जॉय करतोय. मित्रांनो, जीवनामध्ये फक्त पोरींना तुम्ही किती घेता, त्या येणाऱ्या वाऱ्याला पावसाला मिठीत घ्या, मज्जा येईल, अजून मज्जा येईल.
आणि आनंद दरीमध्ये आलो होतो आपण आणि इथलं वातावरण एकदम भयान आहे. भयान म्हणजे एनर्जेटिक आहे. पूर्ण रिफ्रेश होऊन जाल तुम्ही, तेवढं रिफ्रेशमेंट आहे. ते बघा, हे पूर्ण पाणी येत आहे आणि खाली पूर्ण ती दरी आहे पलीकडे, पूर्ण रिव्हर्स वॉटर येते, तुम्हाला दिसत असेल, ते पूर्ण रिव्हर्स वॉटर येत आहे.
गाववालो, लगीन होने वाला था.
एक डुबकी मारूच.
उठ, उठ, उठ.
3, 4, 5, जमले.
अगदी 2500 रुपयात एवढं फिरलो, आनंदाचा अश्रू.
अजून उद्या दिवस आहे.
ते आजी आजोबाने करून ठेवत नाहीत का 100-200 करोड रुपयाची संपत्ती, तेव्हा त्यांना वाटतं अभिमान, तसं वाटायला आज 2500 रुपयात एवढं.
पैसा वसूल.
दिवसभर तुम्हाला सांगतो भूक
अरे
चिप्सचे पाकिट खात खात इथपर्यंत आलो, काहीच वाटलं नाही. जेवणाची तर आठवण झाली नाही.
काल रात्रीपासून प्रवास चालू आहे.
काल रात्रीपासून खरंच आता संपल्याने वाटायले आणि भूक लागल्याने वाटायले. थोडस बघूयात कुठेतरी. ते काका आहेत ना, आता त्यांचं टार्गेट काय आहे, त्यांना 11 वाजता जायला वापस. त्याच्या डोक्यात एकच, अहो खूप लांब चाललोय का आपण, आपल्याला परत जायचंय वापस.
टायराची टायर
हा
टायर.
कुठली मला सांगा दादा, त्या मोठ्या ट्रॅव्हल्सला एवढं ते आसनपट्टी टाकल्याने रोड आहे एवढा, त्याच्यावर यायला किती वेळ लागेल?
मोठी ट्रॅव्हल्स काय आहे का कॉन्टॅक्ट? आलीच नाही ना.
घ्या कॉफी घ्या, चला लवकर.
चहा चहा चहा.
दादा कॉफी घ्या लवकर. हा
चालो चालो.
मॅगी खायचंय का कुणाला? हे खायचं का? पैसे देऊन खा.
भिजलेले गांधी दे,
कॉफी पुरतं ठीक आहे. हा प्रोटोकॉल जपतो आम्ही, पण 10-20 रुपयाच्या वर खर्च नाही करत.
भिजलेले गांधी दे.
पाणी पाजवा.
बादशाचं पाणी आहे इकडं, या इकडं.
अहो तुमच्यासाठी ठेवलं.
ओ चालू आहे का? नमस्कार मित्रांनो, आम्ही एकदम मस्त रिव्हर्स वॉटरफॉल मध्ये फिरून आलेलो आहोत.
ए शांत शांत.
पण तुम्हाला माहिती आहे ना, पाण्यात भिजल्यास पुन्हा अंगात कचकच होत, ते तसं आहे आता चालू. आता बघूयात, कपडे तर कपडे जवळपास इथून 40 किलोमीटर लांब असतील कपडे आपले.
40 किलोमीटर नाही,
किती आहेत? किती आहेत?
जवळपास 50-52 किलोमीटर तर आहेत.
52 किलोमीटर मध्ये असा अंदाज आहे की ह्या 70% तरी कपडे वाळतीलच.
जिवंत माघार जात आहोत.
काय आहे?
एक चहा वाले घ्या चला.
चहा कोण आहेत? हे चहा प्रत्येक चहा पिणारा काय
अरे thank you so much.
उचलतो कपाचा कप, निघ या देशाच्या बाहेर.
अरे त्यांच्यामुळे तर देश आहे.
फ्रेश दुधात.
हो ते ऐकले तर माझे 2500 माझे 2500 वाया जातील. तुम्ही एन्जॉय केले का रे वारक्यांनो? कमी वयात करता तुम्ही एन्जॉय, नाही तर परिस्थितीनं आतापर्यंत आम्हाला आणलं नव्हतं असल्या ठिकाणी.
अरे आम्ही चौकात जायचो 50 रुपये घेऊन, त्याच्यात तिघाचे भांडण.
त्यांच्या त्यांच्या बापाला लय उल्हास आहे ना.
अरे वा मस्त.
कॉफी बनव ना.
हे आणि होय, ॲनिमल पिक्चर आल्यापासून वडील पण खूप करायला चालू केले बघा आता. आणि मुलं पण वडिलांवर प्रेम चालू केले.
आणि
ॲनिमल पिक्चर आल्यापासून खरंच वडिलांबद्दल प्रेम चालू झाले. पापा मेरी जा घ्या चा.
अरे भाई एक्सरसाइज योगासन.
ओ योगा आसाराम तो नाही, तो रामदेवचा नाही आहे, तो स्ट्रेचिंग वेगळी आहे.
<laughs>
हे काय ब्लॅक कॉफी आहे का? आता चला, किती जणांनी घेतला चहा? किती जण? सगळ्यांनी घेतला का? हो घ्या, घेतला का सर? हो दादा लवकर जे उरले त्यांना द्या ना.
बाकी काय चहा राहिले का? चहा द्या, चहा चहा घ्या बरं.
कॉफी राहिले,
कोण कोण घेणार
दुधाची कॉफी तुम्हाला ना?
अजून कोण दुधाची कॉफी कोण घेणार आहे? 3 4 घ्या.
अरे तुला दुधाची कॉफीच ना?
हा 5.
दुधाची कॉफी तुम्हाला.
दुधाची कॉफी कोणाला पाहिजे आणखी?
मोदीवाला चहा.
5 करा.
आणि लगेच आता सगळ्यांना द्या, मी टाळ्या फडकून कुणावर राग आला ते पैसे देणार आहे.
उद्या
6.
हो भैया लवकर प्या, टाळ्या फडकून कुणावर राग आला त्यांना पैसे द्यायचे.
30-30 रुपये कांड्री जमा केलेली आहे माझ्याकडे. परत 30-30 रुपये जमा करू आपण.
अरे ते ओले पैसे घेतील का पण?
बघत कुठला आला म्हणलं.
वा काय कॉफी बनवली, वा
ओले पैसे घेत, ओले पैसे घेणार आहेत का पण?
कॉफी कडक बनवला आता.
काय चाय वा.
वा काय कॉफी बनवली आहे.
मोदीला पण मागं घातलं तुमच्या बनव.
ए त्या ड्रायव्हरला पण एखादे विमल आहे का? नाही ते खाते ना विमल, नाही त्याची पण काळजी करायला पाहिजे. आता जवळपास 3 आणि 3 6 6 करोड बघा हे किती एवढे जीव घेऊन चालायला त्यानं.
सात सात
स्वतःचे सात.
हा त्याला थोडं रात्री पण जरा झुंजून देऊ.
सात सात 49.
कुठं टाकला मोबाईल आणि जॅकेट घ्या ना चहा. टाळ्या टाळ्याच उग म्हणलो या टाळ्या पडतो, टाळ्या पडतो, तुम्ही सिरियस घेतलं काय?
चहा घेऊन इकडून चहा घेऊन गेलो आम्ही.
वर घ्या घ्या.
चहा घेऊनच तिकडे गेला.
अच्छा.
ड्रायव्हर काय करायला, त्याला विमल द्यावं लागेल आहे का? विमल संध्याकाळी त्याला एक ब्लॅक कॉफी देतो माझ्या हिशोबाने. हे घ्या रे कॉफी. तुम्ही मोजलेत ना किती झालेत ते?
6 सांगितलं ना. हे कॉफी साहेब हे बघा, हे पोरं बारके.
बरं ठीक आहे, हे प्लास्टिकचे ग्लास हातातले टाकू नका.
ते खालचे मोजू नका.
लगेच टाकून देतो टाळ्या फडकायच्या आधी.
अजून कोण घेणार आहे? अजून एक कुठे गेला? कॉफी तो आहे का?
एक माझा आहे.
मागे बघू नका कोणी.
आता आपल्या नोटा सगळ्या भिजल्यात पाण्याने, तर त्यांना सुकवायच्या. सुकवण्यासाठी ट्राय करतो, पण त्यासाठी आपण मक्याचे कणसच खाऊया.
काय गाणं काय ओळी बिळी बोल ना काहीतरी.
हा, बोला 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 बोला.
हा?
स्टार्ट.
मका भाजी ते बाई ग बाई असं काहीतरी. हा?
थोडं जोरात, आवाज नाही येणार आहे.
नोटा वाला 40 रुपये, नोटा वाला. क्या बात है, क्या बात है. ये अपना बिजनेस सीखे इधर आ रे.
चला, मक्याचं कणीस घेतलंय, खाऊया आपण. अशा पावसाच्या वातावरणामध्ये गरम गरम मक्याचं कणीस खायचा आनंदच वेगळा आहे. आणि ह्या अशा प्रकारे आपले पैसेही सुकले, जे भिजले होते. सोबत ठेवले असते तर ते फाटलेच असते, काय कामाचे नसते. पण आता ते आपण त्यांना युजफुल केले दोन्ही वेने.
हे एक सांगितलं ना.
तर ह्यांना देऊन आपण परत
का झोपली? मोबाईल कोणा कोणाच्या बघा.
हे नाही.
आमचे ड्रायव्हर साहेब.
सो गया ये जहां, सो गया आसमां. आता ड्रायव्हर झोपला. चुपती जलती गर्मी, चुपती जलती गर्मी का मौसम आया, चुपती जलती गमोरिया आया, आया मौसम ठंडे ठंडे गर्मी कूल गया. उठ रे प्लीज. हॅलो भैया गायकवाड बोलतो, हा झोपलाय.
तुम्ही
तुम्ही या इकडे सगळे, हा झोपला इथे, या तिकडे. हा, मी तिकडे येऊ का उठवता त्याला? ती तिकडे येऊ का उठवता त्याला?
अजून येत होता.
खाल्ला होता खाली, त्याच्यामुळे दुखतोय चार चार वेळा.
का खाल्ला होता? चला चला, मंदिरला जायचं, लवकर उठवा.
चला, उठी उठी गोपाळा, उठी उठी गोपाळा, तुझ्या झोपेचा लागला डोळा.
उठी उठी गोपाळा.
भैया भंडारदरा.
बघितला असताना किती एन्जॉय केला. एकदम बेस्ट एक्सपिरियन्स होता आतापर्यंत. तुम्ही पण एकदा यायला पाहिजे, एकदा एक्सपिरियन्स करून बघा, तुमचा पण बेस्ट मोमेंट असेल हा.